नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
मोठी कारवाई, शंभर कोटींच्या आंतरराष्ट्रीय सायबर फसवणुकीचा पर्दाफाश, सात जणांना अटक. दिल्ली पोलिसांच्या I F S O विभागानं एका मोठ्या आंतरराष्ट्रीय सायबर सिंडिकेटचा छडा लावत शंभर कोटी रुपयांच्या फसवणुकीचं प्रकरण उघडकीस आणलं. या टोळीचे जाळे चीन, नेपाळ, कंबोडिया, तैवान आणि पाकिस्तानपर्यंत पसरले. पोलिसांनी या प्रकरणी एका तैवानी नागरिकासह सात जणांना अटक केली. हे आरोपी सिमबॉक्स तंत्रज्ञानाचा वापर करून परदेशातून येणारं कॉल भारतीय क्रमांकावरून येत असल्याचं भासवत असत आणि डिजिटल अरेस्टची भीती दाखवून लोकांची लूट करत असत. आतापर्यंत या टोळीशी संबंधित वीस हजार फोन नंबर आणि एक हजारहून अधिक तक्रारी समोर आल्या. तपास यंत्रणांनी दिलेल्या माहितीनुसार हे आरोपी पीडित व्यक्तींना दिल्ली किंवा पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात सहभागी असल्याचा खोटा आरोप करून घाबरवत असत. तत्काळ अटकेची भीती दाखवून आणि मानसिक दबाव निर्माण करून त्यांच्याकडून मोठी रक्कम उचलली जात होती. पोलिसांनी या कारवाईत बावीस सिमबॉक्स, आठ मोबाईल फोन, तीन लॅपटॉप, पाच राऊटर, एकशे वीस चिनी सिम कार्ड आणि इतर तांत्रिक साहित्य जप्त केलं. आरोपींनी त्यांची ओळख लपवण्यासाठी आणि लोकेशन ट्रॅक होऊ नये यासाठी कॉल टू जी नेटवर्कवरून वळवण्याची शक्य शक्कल लढवलेली होती. या कटाचा मास्टरमाइंड तैवानी नागरिक आयसुंग चेन असल्याचं समोर आलंय, जो सिमबॉक्स उपकरणांचा पुरवठा आणि तांत्रिक मांडणी पाहत असे. पोलिसांनी त्याला दिल्ली विमानतळावरून शिताफीनं अटक केली. चौकशीत असं निष्पन्न झालं की पंजाबमधील मोहाली इथंही त्यांनी अशाच प्रकारचे केंद्र उभारले होतं. तिथून अटक करण्यात आलेल्या दोन आरोपींनी कबुली दिली आहे की कंबोडियात त्यांना एका पाकिस्तानी हँडलरनं भरती करून प्रशिक्षित केलं होतं. त्यानंतर त्यांनी भारतात परतून हे बेकायदेशीर सिमबॉक्स हब सुरू केलं. या टोळीचे जाळे केवळ दिल्ली किंवा पंजाबपुरतं मर्यादित नसून ते कोईमतूर आणि मुंबईपर्यंत पसरलेलं होतं. मुंबईच्या मालाड परिसरातून एका सिव्हिल इंजिनियरला अटक करण्यात आली. या संपूर्ण प्रकरणाचे सर्वात धक्कादायक वास्तव म्हणजे या सिंडिकेटचे मुख्य कमांड सेंटर नेपाळमधून चालवलं जात होतं. कंबोडियात गुन्हेगारांना प्रशिक्षण दिलं जात असे, तर चीनी नागरिकांकडून तांत्रिक हार्डवेअरचा पुरवठा केला जात होता. पाकिस्तानी हँडलर याला आर्थिक रसद आणि ओळख लपवण्याचं तंत्र पुरवत होते. भारतीय तपास यंत्रणांच्या कक्षेबाहेर राहून हे नेटवर्क चालवण्यासाठी नेपाळचा वापर मुख्य केंद्र म्हणून केला जात होता.